सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मित्रांनो, Ovi bhakti desk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. नवरात्रीचा तिसरा दिवस, चंद्रघंटा मातेची कथा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी दुर्गा मातेच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते. माता चंद्रघंटा सिंहावर स्वार होते. दहा भुजा चंद्रघटा रूपात देवी एका हातात कमळ आणि कमलमंडल धारण करते, तर दुसरीकडे शत्रूचा नाश करण्यासाठी त्रिशूल, गदा आणि खडग अशी शस्त्रे धारण करते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी मातेची चंद्रघंटा अवतारात पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धा आहे. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सांसारिक संकटातून मुक्ती मिळते अशी भक्तांची मान्यता आहे. देवीच्या चंद्रघटा रूपाची पूजा कशी करावी, पूजेची पद्धत, मंत्र आणि मातेला प्रसन्न करण्यासाठी काय करावे हे जाणून घेऊया. पुराणात सांगितल्याप्रमाणे अनंत काळापासून वाईट आणि चांगल्या वृत्तीचे युद्ध होत आहे. हे आपल्यासाठी काही नवे नाही. वाईट वृत्तीचा नाश करण्यासाठी देवता जन्म घेतात आणि त्यांचा विनाश करतात. अशा प्रकारे माता चंद्रघंटेचा जन्म झाला. पौराणिक कथेनुसार महिषासूर राक्षसाने आपल्या शक्तीचा अहंकार बाळगून देवलोकावर हल्ला केला. त्यानंतर महिषासूर आणि देवतांमध्ये घनघोर युद्ध झाले. जेव्हा देव हरायला लागले तेव्हा ते मदतीसाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेशाकडे धावत आले. देवांचे हाल ऐकून तिन्ही देव क्रोधित झाले. त्यावेळी माता चंद्रघंटाच या राक्षसाचा वध करतील असे म्हणून या तिन्ही देवांनी चंद्रघंटेची निर्मिती केली. भगवान शंकरांनी मातेला त्रिशूळ दिले, भगवान विष्णूने चक्र आणि देवराज इंद्राने घंटा, सूर्यदेवाने धारदार तलवार दिली आणि वाघावर स्वार केले. तसेच इतर देवी देवतांनीही मातेला शस्त्रे दिली. मग महिषासुराने आपल्या सैन्याला देवी चंद्रघटावर हल्ला करण्यास सांगितले. मग देवीने तिच्या शस्त्रांनी राक्षसाच्या सैन्याचा नाश केला. अशा प्रकारे देवी चंद्रघंटाने असुरांचा नाश केला आणि देवांना अभयदान देऊन देवी अंतर्धान पावली. पुराणानुसार जेव्हा भगवान शिव पार्वतीशी लग्न करण्यासाठी राजा हिमालयाच्या राजवाड्यात आले तेव्हा ते केसात अनेक साप, पिशाच, अघोरी, साधू यांच्यासह लग्नाला आले. ती अनोखी वरात पाहून माता पार्वती बेशुद्ध पडली. त्यानंतर पार्वतीने चंद्रघंटा देवीचे रूप धारण केले आणि शिव पार्वतीचा विवाह झाला. आता आपण माता चंद्रघंटांची पूजाविधी पाहूया.
माता चंद्रघंटा डोक्यावर मुकुट धारण करते, त्याला अर्धचंद्र आणि दिव्य घंटा असते, म्हणून चंद्रघंटा देवीला या रूपात संबोधले जाते. मातेच्या या रूपाची पूजा करण्यासाठी नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी सकाळी लवकर स्नान केल्यानंतर गंगाजल किंवा गोमूत्राने मातेची जागा शुद्ध करावी. यानंतर कलश पाण्याने भरा आणि त्यावर नारळ ठेवा. वैदिक आणि सप्तशती मंत्राचा जप केल्यानंतर पूजा करण्याचा संकल्प घ्यावा. त्यानंतर वस्त्रे, दागिने, हळद कुंकू, चंदन, कापूर, सिंदूर, दुर्वा, बेलपत्राची पाने, फळे, फुले, धूप, दीप, नैवेद्य आणि मातेला पान अर्पण करावा व आरती करावी. चंद्रघंटा मातेची पूजा करताना या दिवशी लाल आणि पिवळ्या फुलांचा वापर करावा. पूजेमध्ये अक्षत, चंदन आणि भोगासाठी झाडे अर्पण करावी. असे मानले जाते की मंत्रोच्चार, तुपाचा दिवा लावणे, आरती, शंख आणि घंटा नादामुळे वाजवणे यामुळे माता प्रसन्न होते. चंद्रघंटा मातेचा आवडता प्रसाद कोणता आहे? मातेची पूजा करताना तिला दूध किंवा दुधापासून बनवलेली मिठाई किंवा खीर अर्पण केली जाते. ब्राह्मणांना अन्नदान करण्यासाठी नैवेद्यही दिला जातो. ब्राह्मणाला भोजनासोबत दक्षिणा, कपडे दान केल्याने माता समाधानी होते. तसेच चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्या भक्ताला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परमानंदाची प्राप्ती होते. चंद्रघंटा मातेला प्रसन्न करण्यासाठी हा मंत्र म्हणावा. पिंडज प्रवरारूढा चंडकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते महं चंद्रघंटेति विश्रुता.
याऊ देवी चंद्रघंटाय नमः. या मंत्राचा उच्चार करून तुम्ही चंद्रघंटा मातेला प्रसन्न करू शकता. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. धन्यवाद.